हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्याच्या वतीने सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील हिंदू एकता आंदोलनाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी आढावा बैठक लोकमान्य टिळक स्मारकमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले हिंदू राष्ट्र टिकवायचं असेल आणि या देशाला इस्लामी राष्ट्र होऊ द्यायचं नसेल तर सरकारने जनसंख्या नियंत्रण कायदा केला पाहिजे. यासाठी हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्र राज्यात मोठा लढा उभा करणार आहे. यासाठी गावागावात हिंदू एकता आंदोलनाची भक्कम बांधणी करा. तसेच हिंदू एकता आंदोलन पक्षाचा हिंदू एकता आंदोलन संघटनेशी काडीमात्रही संबंध नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष प्रदेश कार्याध्यक्ष विनायकअण्णा पावसकर हे होते. यावेळी सांगली शहर जिल्हाध्यक्ष संजय जाधव, उपजिल्हाध्यक्ष राजू जाधव, पैलवान प्रदीप निकम, शहराध्यक्ष प्रकाश चव्हाण, शहर उपाध्यक्ष अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, अरविंद यत्नाळे, दिग्विजय शिंदे, विकास आवळे, गजानन माने, अरुण वाघमोळे, सुमित शिंगे, ॲडव्होकेट श्रीपाद होमकर पदाधिकाऱ्यांची नेमणूक सन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस सालाकरिता करण्या करून पदांची पत्रे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी हिंदू एकताचे ज्येष्ठ नेते दत्तात्रय भोकरे, जिल्हाध्यक्ष संजय जाधव, दीपक देसाई, चंद्रकांत बराले, कराड कार्याध्यक्ष राहुल यादव आदींची भाषणे झाली. यावेळी तानाजीराव शिंदे, पंडितराव बोराडे, भाऊसाहेब खोजगे, प्रदीप डिसले, गोपाळ माने, दत्ता चव्हाण, बाळासाहेब मोहिते, विनायक ठोंबरे, रवींद्र वादमणे, मनोज साळुंखे, बाळासाहेब बेलवलकर, केतन शिंदे, भूषण गुरव, गजानन हुलवाने, दत्ता सूर्यवंशी, नारायण हांडे, अजय काकडे, सोमनाथ गोटखिंडे, कृष्णा नायडू, प्रेम देसाई, सुजित पाटील, संदेश खोत आदी उपस्थित होते.
कशा मागण्या? लव जिहाद, धर्मांतर विरोधी कायदा झाला पाहिजे. जनसंख्या नियंत्रण. आपली शं ज्या वेळेला शंभर पोरं जन्माला येतात त्यावेळेला मुसलमानांची ऐंशी आणि वीस हिंदूंची येतात. मुस्लिमांच्या संख्येचा विस्फोट जगात झालाय. ऐंशी कोटी मुस्लिम झालेत, ऐंशी कोटी. या मोठा आपल्याला धोका आहे. हे हिंदूंना जाग सांगून केलं पाहिजे. हिंदूंची जर संख्या वाढवत आली नाही तर किमान त्यांची संख्या वाढवली पाहिजे आणि यासाठी जनसंख्या नियंत्रण कायदा, धर्मांतर विरोधी कायदा बसले.